चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना दिवसाही वीज, वीज नियामक आयोगाचे निर्देश. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. कृषी पंपांना सौर ऊर्जा देण्याचे राज्य सरकारचे धोरण पाहायला मिळत आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा सध्या स्थितीला मिळतोय. कांदा दरामध्ये क्विंटलला नऊशे पन्नास रुपयांपर्यंतची घसरण. कांदा निर्यात शुल्क रद्द करा, मुख्यमंत्र्यांना पत्र आलेले असून आता नऊशे पन्नास रुपयांपर्यंत मोठ्या प्रमाणात घसरण सुरू. राज्याचे कृषी मंत्री यांचा सर्वात मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत पैसे आता जमा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील सविस्तर त्यांनी सांगितलेली असून ती नावे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट आपण नक्कीच देऊ. आता एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत, तर आता काही तासानंतर देखील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. कृषी मंत्री काय म्हटले पहा.
सदुसष्ट पॉईंट बावन्न कोटी मंजूर असून दोन हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बासष्ट कोटी वितरित केलेला आहे. अद्याप रुपये सहाशे आठ कोटी.
फळबाग विम्यात ही बोगसगिरी. सद्यस्थितीला कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या पडताळणीमध्ये बारा हजार तीनशे पंधरा शेतकऱ्यांचा विमा अर्ज रद्द. सद्यस्थितीला फळबाग विम्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये बोगसगिरीचे चित्र हे दिसून येत आहे. मोठी बातमी आहे, पीक कर्ज भरण्याची लगबग वाढली. बँकांमध्ये शेतकऱ्यांची गर्दी, व्याजमाफीसह धडपड सुरू. एप्रिल महिन्यापासून मिळत आहे नवीन कर्ज. सद्यस्थितीला मोठी बातमी. मोठे अपडेट आहे, शेतमजुरांनाही फार्मर I D. कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे राज्य सरकारला निर्देश. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला अधिक भाव देतो म्हणत साडेनऊ लाखांची फसवणूक शेतकऱ्यांची केलेली आहे. फसवणूक झाल्याचं लवकरच आले उघड. मार्चमध्ये मिळाले दोन महिन्याचे तीन हजार रुपये. अखेर दिलासा देणारी बातमी. तीन हजार रुपये खात्यात जमा झाल्याने महिलांसाठी आनंदाचीच बातमी. वर्षभरानंतरही गारपीटग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्येच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. अजून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा नाही. राज्यामध्ये अवकाळीचे वातावरण. राज्यातील काही भागामध्ये पाऊस चांगलीच हजेरी लावण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचे वातावरण. शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करा, तसेच सोयाबीन कापूस अरबी समुद्रात बुडवू असं देखील रविकांत तुपकर यांनी इशारा दिलेला होता. मुंबईमध्ये काल त्यांनी आंदोलन केले. महत्त्वाची बातमी आहे, सात लाख टन ऊस गाळप, एकाही कारखान्याकडून पूर्ण बिल मिळेना. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या नजरा बिलाकडे. कोणतेही बिल मिळाले नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये.
महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पैसे हे जमा होणार आहेत. होय, तुमच्यासाठी राज्य सरकारचा निर्णय झालेला असून राज्य सरकारकडून आता मंजुरी देखील मिळाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. तसेच मुख्यमंत्री काय म्हटले, कृषी मंत्र्यांनी काय सांगितले ते व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवणार देखील आहे व कोणत्या जिल्ह्यात पैसे हे देणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितले आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप करण्याचे आदेश आले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, सोयाबीनमधून जर भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एकशे आठ सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास देखील पाहायला मिळत आहे. जिल्हा यवतमाळ येथील देखील शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न तर मिळालेले आहे, तसेच भरघोस उत्पन्न मिळाले, त्यासोबत जास्त फवारण्या करण्याची गरज पडली नाहीये, रोगराई जास्त प्रमाणामध्ये पाहायला देखील मिळत नाहीयेत. अधिक माहितीसाठी खालील संपर्क दिलेला आहे. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर आठशे रुपये तसेच सरासरी दर एक हजार तीनशे रुपये आहे. आवकेचा विचार केला तर बारा हजार पाचशे एकवीस क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. एकंदरीत विचार केला तर दरामध्ये अजून देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढ नाही. महत्त्वाची अशी अपडेट असून सोने चांदी दरात उच्चांकी उसळी, सोने एक्क्याण्णव हजार तीनशे तर चांदी एक लाख तीन हजार आठशे रुपये. सध्या स्थितीला सोने व चांदीच्या दरामध्ये चांगली सुधारणा होत असल्याचं चित्र. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, कांदा दरामध्ये दिवसेंदिवस घसरण, लवकरात लवकर वाढ कधी होईल शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंता, कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये कांदा हे पीक शेतकरी घेत असतात, मात्र आता ऐन उन्हाळ्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये घसरण होत चाललेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग नाराज असल्याची माहिती मिळते. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्यांची नावे आली, या जिल्ह्यात पैसे सर्वात अगोदर पडणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकरी काहींना दहा हजार रुपये, काहींना चार हजार रुपये, काहींना दोन हजार रुपये अशी रक्कम वाटप केली जाणार असून पहिला जिल्हा यामध्ये आहे अमरावती, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे पुणे आणि तिसऱ्या क्रमांकाचा कोकण विभागासाठी अतिवृष्टीची ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांना आता ही मदत देण्याचा निर्णय झालेला आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी आपण व्हिडिओच्या पुढे देणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. अधिक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता एकंदरीत अमरावती, पुणे आणि कोकण विभागासाठी हा निधी मंजूर झालेला असून थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घेतला. महत्त्वाची अशी बातमी आहे, राज्यातील साडे दहा लाखांवर कर्जदारांनी थकवले तब्बल पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींचे मुद्रा कर्ज. एकंदरीत विचार केला तर राज्यातील साडेसहा हजार लाखांवर कर्जदारांनी आता तब्बल मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींचे मुद्रा कर्ज हे थकवले आहे.
महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर सोयाबीनला चांगला दर कधी मिळणार, शेतकऱ्यांची मागणी आहे. कमीत कमी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपयांचा तरी दर मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून आहे. महत्त्वाची अशी बातमी आहे, सीसीआयच्या विक्रीचा कापूस दराला आधार, खरेदी केला एक कोटी गाठी कापूस. कापूस उत्पादकांची यंदा सीसीआयला चांगलीच पसंती. सीसीआयच्या या कामामुळे शेतकरी वर्ग चांगला खुश. जिल्ह्यांची नावे झाली जाहीर, या जिल्ह्यात देखील पैसे मिळणार आहेत. पुढील जिल्ह्यांची नावे आता मी सांगणार आहे, तसेच व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी म्हणजे आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा केली जाणार असून तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर बाधित क्षेत्र असून चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपयांचे वितरण केले जाणार आहे. थेट बँक खात्यात हे पैसे दिले जाणार आहेत. महत्त्वाची अशी बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये कर्ज वाटपाचे उद्दिष्ट दोन हजार चारशे कोटी पाहायला मिळालेले असून सध्या स्थितीला बँकर्सांची कसोटी देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता कमिटीची बैठक देखील झालेली असून कापसाला अधिक कर्ज देखील दिसून आलेलं आहे. कापसासाठी अधिक कर्ज देण्यात आल्याची माहिती सध्या स्थितीला मिळते. महत्त्वाची अशी अपडेट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देखील खुशखबर, शेतकऱ्यांना मिळणार आहे चांगली रक्कम. एकंदरीत विचार केला तर आता राज्य सरकार व केंद्र सरकारच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम ही पीक विम्याची येणार असून आता पंतप्रधान पीक विमा योजनेतून खरीप दोन हजार चोवीसची नुकसान भरपाई देण्यासाठी दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास बसत नसेल त्यांनी कृषी मंत्री कोकाटे काय म्हटलेले आहेत ते देखील स्वतः तुम्ही पाहू शकता. त्यानंतरच कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीचा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय, मोठी रक्कम वाटप होणार. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यामध्ये आता अवकाळी पावसाचे वातावरण, कोकण वगळता राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सतर्क राहा, कारण की काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. सर्वत्र जरी पाऊस झाला नाही तरी काही भागामध्ये अचानक देखील पाऊस येऊ शकतो. त्यामुळे शेती पिकांचे योग्य ते नियोजन लवकरात लवकर करा. आता लवकरच पावसाला सुरुवात दुपारनंतर देखील काही भागात ही पाहायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला आहे. महत्त्वाची अपडेट, मायबाप सरकार हरभरा हमीभाव खरेदी केंद्राचा काटा हलणार कधी? सध्या स्थितीला मायबाप सरकार हरभरा हमीभाव खरेदी केंद्राचा काटा हलणार तरी कधी आहे, चांगला दर तरी मिळावा अशी मागणी राज्यातील सर्व शेतकऱ्यांची आहे. अद्याप देखील सोयाबीन कापसाच्या दरात वाढ देखील नाही. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणसत्तर कोटी अठ्ठेचाळीस मंजूर पाहायला मिळत असून ही रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यामध्ये पुढील जिल्ह्याची नावे आपण पाहणार आहोत, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मदत देण्यात येणार आहे. यामध्ये आता चौथ्या क्रमांकाचा जिल्हा अकोला असून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसेही जमा होणार असल्यामुळे, रक्कम मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमचा देखील जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. इतर जिल्ह्याची बातमी पुढे पाहूयात. महत्त्वाची अशी बातमी आहे, शेतकऱ्यांचे पिकांना पाणी देण्याचे चक्र बिघडले. सध्या स्थितीला पाणी टंचाई देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाणी योग्य प्रकारे उपलब्ध आहे का नाही ते देखील कमेंटच्या माध्यमातून सांगा. महत्त्वाची अशी बातमी आहे, आले पिकास गाडीला अकरा ते बारा हजार रुपयांचा दर, गाडी मागे एक ते दोन हजार रुपयांची सुधारणा. सध्या स्थितीला परिस्थिती अद्रकीच्या दरामध्ये देखील चांगली सुधारणा आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आल्याचा अद्रकीचा दर अकरा ते बारा हजार रुपये. महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेची शेतकरी जोडणार. पंधरा एप्रिल पासून देशभरात एकदा होणार पुन्हा मोहीम. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेचे हप्ते मिळाले आहेत. पुढील देखील हप्ते लवकरच मिळण्याचे अपडेट असून आता नमो शेतकरी योजनेची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिनांक एकतीस मार्च रोजीही वर्ग केली जाणार असून प्रत्येकी दोन हजार रुपये किंवा तीन हजार रुपये देण्याचा निर्णय. भाजीपाला झाला स्वस्त, ग्राहक खुश, तर उत्पादक शेतकरी आले मेटाकुटीला, आवक वाढली. परभणी जिल्ह्यातून येत आहे शेतमाल. प्रमुख बाजारपेठेमध्ये खरेदी विक्रीसाठी गर्दी पाहायला मिळत असून अद्रक लसणाचेही दर कमी झालेले असून ग्राहकांना चांगला दिलासा मिळालेला आहे. पडलेले दर देखील सध्या स्थितीला वाढत चालल्याने खुशखबर. महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आपण पीक विमा, पीएम किसान सर्व बातमी हप्ते कधी मिळणार सांगितलेला आहे. तसेच नमो शेतकरी योजनेची रक्कम येत आहे. ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. तसेच पीक विम्याचे आदेश आलेले नसून आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये पैसे टप्प्याटप्प्याने येणार आहेत. एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वर्ग केले जातील. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.